आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक शाळांना दिलासा मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल 13 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षक शाळांसाठी दिलासादायक ठरलेला निकाल उच्च न्यायालयाने दिला आहे. रिट पिटिशन क्रमांक 2345 14 2014 जोडलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने शासनाला थेट फटकारले असून पात्र शाळांना 100% अनुदान त्वरित देण्याचे आदेश दिले आहे. जो भी पात्र स्कूल है उनको 100% अनुदान देने का आदेश कोर्ट ने दिया है. न्यायालयाचे निरीक्षण. न्यायालयाने स्पष्ट केले की शाळा स्थापन व मान्यता संदर्भातील शासनाचे निकष ठरलेले असून जर एखादी शाळा 2000 साली सुरू झाली असेल तर तिला 3 वर्षात आत पूर्ण अनुदान मिळणे अपेक्षित होते. मात्र शासनाने निधी अभावाने कारण पुढे करून 2006पर्यंत अनुदान रोखले आहे. एखादी स्कूल 2000 में शुरू हुई, लेकिन उसको 3 साल में अगर 100% ग्रांट नहीं मिला तो उसको 100% ग्रांट मिलना ज़रूरी था, लेकिन गवर्नमेंट के पास पैसा नहीं था, निधि नहीं था, इसलिए वो ग्रांट 2006 तक रोका गया था. निधी अभाव हे कारण ग्राह्य धरता येणार नाही असे न्यायालयाने ठणकावून सांगितले. शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन, भविष्य निर्वाह निधी, PF, निवृत्तीवेतन व इतर सेवा हक्क सरकारने रोखून धरता येणार नाहीत असे निरीक्षण करण्यात आले. शासनाच्या निष्क्रियतेमुळे शिक्षक व कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक तोटा व मानसिक त्रास सहन करावा लागला हे देखील न्यायालयाने नमूद केले आहे. पैसा नहीं है वजह नहीं पकड़ सकते, ऐसा न्यायालय ने कहा है. जो भी है GPF है, PF है, ये सरकार को रोकते नहीं आता. गवर्नमेंट की वजह से टीचर कर्मचारियों को बहुत नुकसान सहन करना पड़ रहा है, ऐसे न्यायालय ने कहा है. निकाल पात्र 100% अनुदान देण्याचे आदेश, पात्र स्कूल को 100% अनुदान देने का आदेश दिया है. शिक्षक व कर्मचाऱ्यांना वेतन, PF, निवृत्ती वेतन, इतर सेवालाभ नियमाप्रमाणे देणे बंधनकारक. जो भी कर्मचारी है उनको PF और जो भी लाभ है वो देना बंधनकारक ज़रूरी है. शासनाने थकीत वेतन अनुदान ठराविक कालमर्यादा मंजूर करावी. थकीत वेतन भी उनको मंजूर करना है. निधी अभाव दाखवून हक्क रोखणे बेकायदेशीर है. गवर्नमेंट के पास पैसा नहीं है बताकर कर्मचारी का हक नहीं रोक सकते, ऐसे न्यायालय ने कहा. अशा प्रकरणामध्ये संबंधित अधिकाऱ्याची जबाबदारी निश्चित करून शाळा व कर्मचाऱ्यांची भरपाई द्यावी. जो भी अधिकारी कर्मचाऱ्यांची जिम्मेदारी है उनकी भरपाई करके देना है.
थोडक्यात, न्यायालयाने शिक्षक शाळांच्या बाजूने निकाल देत शासनाला 100% अनुदान, वेतन आणि सर्व सेवा लाभ त्वरित देण्याचे आदेश दिले आहेत. हा निकाल राज्यातील हजारो शिक्षक व शाळांमध्ये दिलासा देणारा ठरला आहे. कोर्ट ने टीचर और स्कूल के बाजू से ये फैसला दिया है.